नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 31 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 25,828 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती धाराशिव या ठिकाणी आवक आलेली 22 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली 18,084 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 22,308 क्विंटल, जास्तीत दर 1961 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.